कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांचे कौतुक तर फार्मासिस्ट सुनील हाके यांचे अभिनंदन. जयसिंगपूर येथील आरोग्य केंद्राला रविवारी पालकमंत्री आबिटकरांची अचानक भेट. नामदार प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर यांनी आयुष्मान भारत आरोग्यवर्धिनी केंद्र जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान केंद्राच्या सर्व विभागाची पाहणी केली. प्रयोगशाळा, औषध भांडार, प्रसूती OPD, असंसर्गिक आजारविषयी माहिती घेतली. आरोग्यवर्धिनी केंद्र जयसिंगपूरच्या सर्व नाविन्यपूर्ण कामकाजाविषयी समाधान व्यक्त करून माननीय मंत्री महोदयांनी आरोग्यवर्धिनी केंद्र जयसिंगपूरला असणाऱ्या अडचणी आपण पूर्णपणे मदत करू याविषयी आश्वासन दिले व दर्जेदार आरोग्य सुविधा देण्याविषयीच्या सूचना दिल्या. डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी आरोग्यवर्धिनी केंद्र जयसिंगपूर यावर्षी देखील स्वच्छ सर्वांग सुंदरमध्ये यावर्षी देखील पहिला येईल अशा सूचक शब्दात कौतुक केले. या भेटीदरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर, माननीय अमर पाटील, आरोग्य सहाय्यक, जिल्हा परिषद कोल्हापूर, तसेच फार्मासिस्ट सुनील हाके व आरोग्यवर्धिनी केंद्र जयसिंगपूरचे वैद्यकीय अधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.